Bigg Boss Marathi season 5 लवकरच घेणार आहे प्रेक्षकांचा निरोप. मेकर्सने घेतला शो बंद करण्याचा निर्णय. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 5 हा लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असून हा शो बंद करण्यामागची कारणे आपल्यासमोर आली आहेत. तर नेमकी काय आहेत ही कारणे हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजेच 2 आठवड्यांनी bigg boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले होणार असून त्या दिवशी या शोची सांगता होणार आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे रितेश सरांना असलेल्या प्रियर कमिटमेंट्स. मित्रांनो, रितेश सरांनी 2 ते 3 प्रोजेक्ट हाती घेतले होते आणि त्या प्रोजेक्टला त्यांनी कमिटमेंट्स दिल्या होत्या आणि त्याचमुळे त्यांना यापुढे bigg boss Marathi season 5चं होस्टिंग करणं जमणार नसल्याने रितेश सरांनी bigg boss Marathi season 5मधून एक्झिट घेतलेली आहे. आणि याचं दुसरं आणि मुख्य कारण म्हणजे बिग बॉस 18 हे 5 ऑक्टोबरपासनं सुरू होणार असून हिंदी बिग बॉसच्या मेकर्सला अशी शक्यता आहे की मराठी आणि हिंदी बिग बॉस क्लॅश झाल्यामुळे हिंदी बिग बॉस फ्लॉप होऊ शकतो आणि त्याचमुळे मराठी बिग बॉस हे लवकरच संपणार असून मेकर्सनी हा शो बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.